नमस्कार मित्रांनो, उद्योगधंदा आणि पैसा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण भुजबळ साहेब आणि त्यांची संपत्ती या विषयावर व्हिडिओ करणार होतो, पण काही टेक्निकल इश्यूमुळे आपल्याला व्हिडिओ लोड अपलोड नाही करता आला आणि तो रेकॉर्डही सुद्धा नाही झाला आपल्याकडून. त्याबद्दल क्षमस्व तुमच्या सर्वांचे. तर भुजबळ साहेब काही दिवसांपूर्वी म्हटले होते की मराठ्यांकडे सभेसाठी, जरांगे पाटलांकडे सभेसाठी पैसा येतो कुठून? तर भुजबळ साहेब, एक सिनेमातला प्रसिद्ध डायलॉग होता, जिनके खुद के घर शीशों के होते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. तर भुजबळ साहेब, जरा तुमचंही संपत्तीचं कळू द्या, तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून? दोन वर्ष तुम्ही जेलमध्ये का होतात? अहो, तुम्ही ज्या बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला वाढवलं त्यांच्याशी गद्दारी केली तुम्ही, नंतर राष्ट्रवादीत आले, आता पण गद्दारी केली आणि तुम्ही विचारता मराठ्यांकडे पैसा आला कुठून? तुमचे सहकारी म्हणता महाराष्ट्राचा सातबारा का नावावर केलाय का? अहो हो, केलाच आहे, आमच्या नावावरच आहे, आमच्या बापाच्या नावावरच आहे. बोला, काय म्हणणं आहे तुमचं? तर भुजबळ साहेब, जरा तुमच्या संपत्ती पण पाहू ना आपण. तर भुजबळ साहेब, हे बघा, तुमच्या संपत्तीचं तुमचं विवरण आम्हाला काही आम्हाला जी माहिती मिळाली त्याच्या आधारे आम्ही करतोय माध्यमातून. काही तुम्ही शपथपत्राचं विवरण दिलं दिलेलं होतं निवडणुकीच्या वेळेस त्याच्यातून. तर चला भुजबळ साहेब, तुमची संपत्ती आपण बघू एकदा किती आहे. नाशिकमध्ये निवासी क्षेत्रात भुजबळ फार्म मध्ये तीन एकरचा प्लॉट आहे तुमचा, त्याची किंमत आहे पंचवीस कोटी. नाशकात एक चार हजार स्क्वेअर फूटचा बंगला आहे, त्याची किंमत आहे पाच कोटी. आणि दोन हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, त्याची किंमत आहे पण पाच कोटी. वरई सुखदा इमारत बाराशे स्क्वेअर फूट मध्ये फ्लॅट आहे, किंमत आहे सहा कोटी. भुजबळ पॅलेसमध्ये वीस हजार स्क्वेअर फूट स्विमिंग पूल आणि पंधरा हजार स्क्वेअर फूट क्लब हाऊस, त्याची किंमत आहे साठ कोटी. ठाण्यामध्ये प्रासिक हिल एरियामध्ये आठ हजार स्क्वेअर फूटचा बंगला आहे तुमचा, त्याची किंमत आहे पाच कोटी. पंकज भुजबळांची मालमत्ता इंदोरमध्ये वाईनच्या द्राक्षाची बाग आहे, त्याची किंमत आहे पाच कोटी. येवल्यात कार्यालय आणि बंगला, त्याची किंमत आहे दहा कोटी. चर्चगेटला माणिक महाल इमारतीत पाचव्या आणि सातव्या मजल्यावर कार्यालय आणि कार्यालय, त्याची किंमत आहे पाच कोटी. मनमाडमध्ये कार्यालय आणि बंगला, किंमत पाच कोटी. तसेच समीर भुजबळ यांची मालमत्ता नाशकात सहा हजार स्क्वेअर फूट जागेवर राम बंगला आहे, त्याची किंमत आहे दीड कोटी. त्यांची भगिनी दुर्गा वाघ, त्यांच्या नावे गणेश बंगला आहे. दादरमध्ये आई हिराबाईंच्या नावे सागर इमारतीत फ्लॅट आहे, किंमत आहे पाच कोटी. नवी मुंबईच्या मारुती पॅराडाईज इमारतीत दुकान आणि फ्लॅट, किंमत पाच कोटी. सगळ्या मालमत्तेमधील पेंटिंग आणि अँटिक वस्तू यांची किंमत फक्त शंभर कोटी. जुहूच्या वसुंधरा सोसायटीत पांडुरंग पाटील आणि गिरीश उकरांडे यांच्या नावे दोन फ्लॅट आहे, किंमत आहे चाळीस कोटी. अठ्ठावीस कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने भुजबळ कुटुंबियांकडे आहेत. Range Rover, B M W seven series, Toyota Land Cruiser, Mercedes याची किंमत आहे तीन पॉईंट पंच्याहत्तर कोटी. मध्य प्रदेशात उज्जैनमध्ये Armstrong winery, Bhujbal wine, Milan winery, Siraj wine yards यांची साडेतीनशे एकराची मालमत्ता आहे, त्याची किंमत आहे साडे सॉरी साठ कोटी. आर्मस्ट्रॉंग एनर्जी या कंपनीमध्ये नाशिक आणि इंडोनेशियात वीज कंपन्या कंपन्या आहे. आर्मस्ट्रॉंग एनर्जी ही कंपनी तिच्या नाशिकमध्ये आणि इंडोनेशियात वीज कंपन्या आहेत, त्यांची किंमत आहे दोनशे पंचावन्न कोटी रुपये. साखर कारखाना आणि मोकळी जागा याची किंमत एकशे तीस कोटी रुपये. नाशकात साडेचारशे एकरवर भुजबळ वाईन फार्म आणि वायनरी याची किंमत एकशे पंचावन्न कोटी. नाशकात दहा कोटी रुपयांचे कार्यालय आणि जागा आहेत. पस्तीस कोटी रुपयांचे दादरमध्ये निशा इन्फ्रा कंपनीचे ऑफिस आणि दुकाने. खारघरमध्ये दिविशा इन्फ्रा कंपनीची पंचवीस एकर जमीन, त्याची किंमत आहे सहाशे कोटी. सांताक्रूजमध्ये पेटिट फ्लोअर नावाची आलिशान इमारत आहे, त्याची किंमत आहे शंभर कोटी. बांद्र्यात हाफिजा महलची किंमत दीडशे कोटी. नाशकात रहिवासी इमारत आणि जागा, त्याची किंमत पाच कोटी. अंबडमध्ये, अंबड एम I D सीमध्ये नाशिकमध्ये Armstrong pure water private limited कंपनीची मालमत्ता, त्याची किंमत आहे पस्तीस कोटी. बावीस बिल्डर्सच्या नावावर राज्यात अनेक ठिकाणी मालमत्ता आहे, त्यांची किंमत पन्नास कोटी. नाशकात इलेक्ट्रॉनिक्स कंपनीची मालमत्ता, किंमत पंचवीस कोटी. माझगावमध्ये रबरेक्स इंडस्ट्रीची मालमत्ता आहे तुमची, त्याची किंमत आहे पंचवीस कोटी. येवल्यात ग्रोथ इन्फ्रा कंपनीच्या नावे मालमत्ता पासष्ट कोटी. बांद्रा रिक्लेमेशनचे उन्नती रिअल्टर्सचे कार्यालय, त्याची किंमत आहे पाच कोटी. लोणावळ्यात मोकळी जागा आहे साहेब आणि त्याचे हेलिपॅड पण आहे तुमच्याकडे तिथं, त्याची किंमत आहे पंच्याहत्तर कोटी. पनवेलमध्ये सुवी रबर इंडस्ट्रीच्या नावे प्लॉट, किंमत आहे दोन कोटी रुपये. साहेब, मराठ्यांना पैसे येतात कुठून, याच्यापेक्षा तुमचे पैसे आले कुठून हे सांगा, म्हणजे पुन्हा जेलमध्ये जायची गरज नाही पडणार. आणि साहेब, हे फक्त तुमच्या तिघांच्या संपत्तीचं विवरण आहे. तुमच्या बायकांच्या नावे अजून काय आहे, तुमच्या मुलांच्या आणि तुमच्या पुतण्याच्या बायकांच्या नावे काय आहे, हे तर अजून आम्हाला माहितीच नाही आहे. याची अजून माहिती काढायची बाकी आहे साहेब. तरी सोबत मी तुम या व्हिडिओमध्ये शेवट तुम्ही जे निवडणूक आयोगाला शपथपत्र दिलंय ना संपत्तीचं विवरण, समीर भुजबळ, पंकज भुजबळ आणि तुम्ही, हे तिघं पण मी व्हिडिओमध्ये अपलोड करतोय साहेब, बघून घ्या. मराठ्यांवर बोलण्यापूर्वी विचार करा साहेब. आणि तुम्ही म्हणता ना महाराष्ट्र तुमच्या बापाचा आहे का, आमच्याच बापाचा आहे, आणि तुम्ही बी आमच्याच बापाचे, हे बी विसरू नका साहेब. जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती तुमच्यासमोर आपण उद्योगधंदा पैसा या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. धन्यवाद.